नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओ घेऊन आली, ते म्हणजे की आपल्या अजमेरा फॅमिलीमध्ये अजून एक फॅमिली मेंबर जुडलेला आहे. तर नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार, मजेत.
मजेत आहात का? अच्छा, मला तुम्हाला स्टार्टिंगला नाव सांगा तुमचं.
स्नेहा पाटील.
अच्छा, कुठून आले?
अमळनेर.
अमळनेरवरून आले.
हो.
अच्छा, अमळनेरमध्ये नेमकं तुम्ही तिथे काय करता?
मी टीचर आहे.
टीचर आहेत.
हो.
आणि मग कपड्यांचा व्यवसाय?
हो, ते साइड बाय साइड म्हणजे एक फॅशन आहे माझं ते म्हणून.
अच्छा, फॅशन म्हणून करता आहात.
हो, हो, हो.
अच्छा, चांगली गोष्ट आहे. टीचर आहे आणि परत अजून कपड्याचा पण व्यवसाय करायचा आहे. तर नेमकं तुमच्या डोक्यात कसं आलं की नेमकं कपड्याचा पण व्यवसाय स्टार्ट करायचा?
हां, एक म्हणजे मला ॲक्चुअली असं नव्हतं की क्लोथ्स वगैरे म्हणजे याचंच करायचंय.
करायचा, हा.
मला बिझनेस स्टार्ट म्हणजे इंटरेस्ट होता. माझं MBA झालंय आणि होतं मला म्हणजे आयडियाज होती किंवा फ्रेंड्स बॅकग्राऊंड तसं होतं म्हणून इन्स्पिरेशन मिळालं म्हणून मी करते.
हा हा. तुम्हाला वाटलं की फ्रेंड्स वगैरे स्टार्टअप केलं बुवा. अच्छा अच्छा.
हो, येस.
आणि किती वर्षापासून करताय?
नाही, नाही, मी आत्ता ओपनिंग आहे माझी.
ओपनिंग आहे म्हणजे आता फर्स्ट टाइम आले तुम्ही इथे.
नेक्स्ट या, येस, येस, फर्स्ट टाईम आहे.
अच्छा अच्छा. आणि नेमकं तुमच्या डोक्यात कसं आलं की बुवा चला कपड्याचा बिझनेस जर स्टार्ट केला, अदर दुसरा पण तुम्ही चालू करू शकत होते, पण नेमकं कपड्याचाच का?
कारण मी म्हणजे स्वतः शौकीन आहे कपड्यांची म्हणून.
अच्छा, बघा म्हणजे मॅडम म्हणताय, ताई म्हणते की माझ्यापासूनच सुरुवात करायची बुवा.
<laughs>
मी शौकीन आहे तर बाकी लोक पण शौकीन असणारच आहे. नॉर्मल आहे, रोजच्या रोज नवीन नवीन कपडे पाहिजे असतात त्या हिशोबाने.
येस.
तर तुम्ही आता नवीन ओपनिंग करत आहात, तर नेमकं काय काय कलेक्शन घेतलंय?
मी लेडीवेअरमध्ये सगळ्यात जवळपास कॉर्ड सेट, कुर्ती सेट, त्याच्यानंतर साडीज बघते आता.
बघतायत. अच्छा अच्छा.
Yes, yes.
इथे पण कलेक्शन आहे, पण आपल्याकडे चालतात हे पण कलेक्शन खूप बेस्ट आहे, म्हणजे खरंच छान आहे.
Yes, yes, yes.
तर नेमकं आता तुम्ही एकटेच कराल, म्हणजे आता टीचर लोकांचा तरी फुल टाइम जॉब असतो, तर मग कसं ऍडजस्टमेंट करणार?
हो, हो, हो. बरोबर. नाही, मला आहे पार्टनर एक सपोर्टला.
अच्छा, सपोर्टला आहे का?
हो, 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 हो.
आई आहे वाटतं.
हां, ही तर आई आहे.
अच्छा, आई आहेत का?
<chuckles> फ्रेंड.
अच्छा, बाबा पण आलेत वाटतं.
हो, येस, येस.
अच्छा, तर तुम्हाला, अच्छा भाऊ आहे का?
तर भाऊ आहे. हो, येस.
बरं, एकदम सपोर्टेबल आहेत म्हणून मग काही टेन्शन नाही.
<chuckles> येस, येस.
तर मग तुम्ही तुमच्या आता तुम्हाला जर व्यवसाय पण पुढे वाढवायचा असेल तर तुम्ही स्टेटसला पण ठेवू शकता, आपल्या साड्या आहे, इन्स्टाला रील वगैरे अपलोड करू शकता.
येस, बिलकुल. बिलकुल, येस.
या म्हणजे सोशल मीडियाचा तुम्ही जेवढं जास्त युज करणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे.
येस.
मेन तर म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही कसे पोहोचले?
आम्ही म्हणजे बाय कसं
ajmera fashion कसं माहिती कसं पडलं की अजमेरा फॅशन सुरतमध्ये आहे म्हणून?
ॲक्चुअली YouTubeवर पण पाहिलेलं, बट आम्हाला एक ओळखीचे आहेत आपले, हां, त्यांनी इथे प्रॉपर राहतात ते.
सेल्स अच्छा, सुरतमध्ये कोणी ते सुरतमध्ये रिलेटिव्ह वगैरे असेल त्यांनी सांगितलं असेल.
तर त्यांनी आम्हाला गाईड केलं. हो. जे हो, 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 हो. Yes, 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 हं.
अच्छा, आणि YouTubeला पण बघितलं होतं म्हणूनच मग जे YouTubeला बघितलं तेच मिळालं इथे.
येस. बिलकुल. येस, 100%.
अच्छा, तर नक्कीच मला वाटतं तुमच्यासोबत लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन दिला गेला असेल.
हो, बिलकुल.
अच्छा, तर म्हणजे त्यांची सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला?
एकदम बेस्ट, छान होती. बिलकुल.
अच्छा अच्छा. आणि कलेक्शन सेट वाईज सगळे का तुम्हाला सिंगल पीस कुठला दिला गेला असं काही आहे का?
हो. नाही, नाही. सेट हो, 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 हो.
सगळे सेट वाईजच घेतले ना?
Yes, set wise.
बिलकुल होलसेलमध्येच तुम्ही पण डील केला.
Yes.
तर ऑल the best तुमच्या व्यवसायासाठी पुढे.
Thank you. Thank you so much.
opening आहे म्हणून खूपच बेस्ट आहे.
Yes.
Thank you so much.
Thank you.